नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलेलो आहे महुळ झाडासाठी. तिकडे एक महुळ भेटलेलं आहे. हे बघा, दादा महुळ शोधत आहे. एक आम्हाला तिकडे महुळ भेटलेले आहे, तिकडे झाडाची तयारी चालू आहे, तिकडे जाणार आहे आता थोड्या वेळात. तर हे बघा मित्रांनो, इकडे आलेले हे पळसाचे पानं आहेत, त्याच्यावर गरा घ्यायसाठी, हे गऱ्यासाठी लागतात. अजून घे ना दोन तीन. चाललो आम्ही खालती महुळ झाडायला. उडले उडले. अरे ते पानं पडतात की पडायला कैसा होगा रे. तर ते बघा तिकडे तळे, त्या तळ्यात मासे पण येतात, पण आपल्याला मासे नाही पकडायचे, आपल्याला काय करायचे, लोकांचं तळे, लोक मारतील आपल्याला. आपल्याला दुसरं काम आहे, महुळ झाडायचं. ते बघा आमचे दादा स्पेशल माणूस आहेत महुळ झाडायसाठी.
ते असं.
तर आम्ही चाललो आहे बघा हे महुळ झाडायला, तिकडे तयारी चालू आहे आमची.
त्या सुशांत गाडीवर धावतो ना, रस्त्यावर का असं केलं
तर त्या समोरच्या झुडपामध्ये आहे महुळ, तिकडे चाललो आहे आम्ही झाडायला. कुठे आहेस रे?
गाव केला का नाही काही? खटखुट खटखुट करणं सुरू केलं म्हणजे दसतात बा आता.
आपण दूरच थांबू, कारण काय आता हां अरे व्हिडिओ काढायलो पण चावल्याचा व्हिडिओच निघेल आपला. एक गौरी द्या आपल्याजवळ ठेव, एक गौरी. ही माचीस घे कर,
माचीस कुठे कुठे माचीस कोणाकडे? मग माचीस आणि का नाही?
दादाकडे माचीस आहे, घे माचीस जवळ ठेव, आपल्या तुला माहीत नाही. हां हे व्हिडिओमध्ये टाकणार आणि सगळं.
अरे काय डसत नाही रे भाई, कशाला टाकायला? अरे आम्हाला
त्या दादाला विचार ना एकदा तू.
मग माची द्या एकदा. जा करून बस वाल्याने आम्हाला.
हो हो हो
नका
द्या, दस्ती द्यावं एक दस्ती द्या. मऊ झालं म्हणून वाटतं जरा.
नाही नाही रे, ती गौरी पेटवायची ना, त्यांनी आपल्याजवळ आलीच नाही पाहिजे. तर मित्रांनो आमच्या व्हिडिओला फुल सपोर्ट करा. बघा तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आमचा.
खाली आहे मग ते वरी नाही, खाली आहे मग.
फक्त इकडून जाता वेळेस विजवून लागते बरं, नाही तर त्या जंगलासारखं होऊन जाईल अमेरिकेच्या जंगलात.
अमेरिकेवानी. हा.
तर ही मोहळासाठी आग पेटवलेली आहे. ती धुपटाने बेशुद्ध होतात आणि चावत नाही, त्याच्यामुळं ही शेकोटी केलेली आहे. अशी थंडी वाजायली आम्हाला.
खूप थंडी आहे अशी.
नाव सांग तुझं, नाव सांग.
काकडे.
तुझं नाव सांग, नाव सांग तुझं.
अविनाश आहे माझं नाव.
तुझं नाव सांग.
माझं नाव पंकज आहे.
ते आमचे भाऊ आहेत.
एक इकडे एक पंच खालून हाणायचं, एक वरून हाणायचं.
रस्ते देऊन फायदा नाही.
ढिपत्या बाहेर पडल्या का तो तुटते ते.
एवढं तोंड मी पाय ना.
झालं मगासपासून खूप अर्धा तास सगळ्यांनी हात साफ करून घेतला, तेव्हा ते खोड तुटला आणि शेवटीला ते
त्या माणसाची काय हात अवकात होती.
<laughs>
जात होता घराला. नको मायला तर हे महुळे नको.
काय
काहीच नको, मोहळी नको ना काहीच नको म्हणून गेला असता. सबर का फल मीठा होता है, वैसे ये फल मीठा होने वाला है क्या कुछ?
व्हिडिओ एडिट करायचा ॲप कोणता आहे?
VNवरच करतो.
एडिट
जरा फुटला की रे.
नाही झाड होऊ नको.
चाल नको हो देऊ. इथं काय येणार?
तिकडे तरी बरोबर आहे.
अरे एक येतच नाही बरोबर आता. तू किती हे कर.
नाही आता ते घरा घेऊ का
हात जाते का?
गेला वगैरे वाटायला असं होते का?
ते लय आतमध्ये येते, आतमध्ये येते तिथून. ते पुढं आहे, पुढं पोकळ आहे, है ना? पुढं पोकळ आहे ते.
म्हणजे माशा खाली जाऊ लागल्या, म्हणजे इकडेच जाऊ लागल्या. काय खांदे का
मुळे.
मुळे
हा
तर ते बघा मित्रांनो, ते बघा तिथं गरा आहे, दिसायचं दिसणार नाही तुम्हाला.
याचा हे आहे बापा ते.
बरोबरचा पाहुणा आहे तिला होता.
हा मामाच पोरग आहे.
काय करणं लागते माहिती आहे का? हे सगळं वरचं तोडणं लागते.
अरे जंगल मध्ये घर बांधले यार त्याने एका वर्षामध्ये.
हा ना.
हां, ते वरचं सगळं तोडणं लागते. हो.
थांब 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 थांब, गरा फुटला. काठी घे बरं कपिल इकडे.
हा, काती
काठी काठी.
हा ये इधर है बॉस.
काती काती. तर ते बघा मित्रांनो, एकदम तिच्या पाठी चिटकलेल्या आहेत मधमाशा.
कसं अंधक दिसत रे?
अंधक नाही, बरोबर दिसत.
क्लिअर नाही तेवढा.
हे ऊन असं आहे, ऊन असं आहे ना आपलं. पाय तू काळं दिसणार की नाही?
दारू पियाची का?
क्लिअर आहे.
आपला माणूस आला
काढ ना मग, मला पाठव.
कोणता
पायक्या
आहे का क्लिअर?
महुळ आली येणार आहे त्याला.
दारू पाच म्हणाले पहिले.
5 रुपये मला 1000 रुपये द्यायला ते दोन बिसलेले ते फुकट थोडून आले.
आहे का नाही कपिल क्लिअर?
ती बघा गरा. हो, काढत जा ना मग.
त्याला देशी सोडून तर दोन बकेट निघते, नाही तर काहीच निघत नाही.
तर हे बघा मित्रांनो, एवढ्या मेहनत करून भेटला एवढीसाच गरा. तिकडे अजून चालू आहे प्रोसेस गरा करण्यात. ही माशाची पोळी,
खायला.
इकडं पण तुला
ही माशाची पोळी आहे. हे बघा यांचं चालू आहे मस्त खायला, मस्त मजेत खात आहेत.
खाली या.
हे बघा गरा, प्युअर क्वालिटी गरा. हा सात पुढे मोहोळ बोलतात त्याला. फायनली झालाय मोहोळ झाडून. हे बघा एवढंच हाता गंडा लागला,
गंडा लागला होता तेवढा.
हातात फक्त एवढाच लागलेला आहे मोहोळ, दुसरं काहीच नाही कामाचं. ही गँग पहा, फक्त एवढंच मोहोळ भेटलंय मित्रांनो. अर्धं खाल्लंय आणि वरून एवढंच चाललंय, कारण का ते मोहोळ खूप अवघड होतं, खोडामध्ये होतं. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू.